रावसाहेब अंतापूरकर यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
देगलूर परमपूज्य परमपूज्य गोळवलकर गुरुजी शैक्षणिक संकुल आयोजित परमपूजनीय गोळवलकर गुरुजी जयंतीनिमित्त श्री गुरुजी व्याख्यानमाला वर्ष सत्तावीसावे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आमच्या वडिलांचे अतिशय जवळचे सहकारी आदरणीय डॉक्टर सुरेंद्रजी आलूरकर सर, अध्यक्ष भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबेजोगाई, तसेच आमचे दुसरे मार्गदर्शक आजचे व्याख्याते आदरणीय श्री इंद्रसिंहजी प्रतापसिंहजी बैस, प्रांत संपर्क प्रमुख देवगिरी प्रांत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, तसेच आमचे दुसरे मार्गदर्शक आदरणीय गिरीशजी वंजलवार सर, उपाध्यक्ष भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबेजोगाई शाखा देगलूर, तसेच आमचे मार्गदर्शक अविनाशजी हसनाळकर सर, वरिष्ठ पत्रकार व उपस्थित आजच्या कार्यक्रमाला व गुरुजींवरती प्रेम करणारे बंधू भगिनी विद्यार्थी व पत्रकार, आजच्या या कार्यक्रमात मी आदरणीय बैस सरांना आपण सर्व जण ऐकायला या ठिकाणी उत्सुक आहोत. मी सुद्धा त्यांचं मनोगत ऐकण्याकरिता यासाठी विशेष आज या ठिकाणी उपस्थिती माझी दर्शवली आहे. आणि आज या संस्थेमध्ये येण्याचा, या कार्यक्रमाच्या निमित्त येण्याचा हा माझा पहिलाच असा योग आहे. मी आजवर या संस्थेच्या कार्याबद्दल, येथील विचार प्रणालीबद्दल भरपूर काही ऐकून ऐकून एक अभिमान वाटायचा आणि आज त्या कार्यक्रमाचा आपण भाग झालो ही माझ्यासाठी अभिमानाची आणि भाग्याची गोष्ट आहे. सन्माननीय गोळवलकर गुरुजी हे राष्ट्रीय स्वयंसंघ संघाचे द्वितीय संघ सरसंघचालक, त्यांच्या नेतृत्वाखाली आज आपल्याला शिस्त, आध्यात्मिक, राष्ट्रीय विचारधारा, देशप्रेम या अनेक गोष्टीचं आपल्याला त्या ठिकाणी दर्शन घडतं. सांगावं ते त्यांच्याबद्दल शब्द कमी पडावेत, परंतु त्यांच्या समर्पक जीवनामुळे आपल्याला भरपूर काय आपल्याला शिकण्यासारखं आहे.
निश्चितच आज संघाने जे आज काम केलेलं आहे, आज आपल्या संस्थेमधून जे विद्यार्थी बाहेर पडतात ते केवळ शिक्षण नाही, तर शिक्षणासह ते संस्कार, योग्य ती जडणघडण, योग्य ते मार्गदर्शन हे आज ते घेऊन बाहेर पडतात. एक चांगली विचारधारा त्यांच्या पाठीमागे आहे. त्यामुळे ते भविष्यात विचार करताना आपल्या देव, देश आणि धर्म या गोष्टीचा विचार ते त्यांच्या जीवनामध्ये पुढे नेत असतात. या संस्थेमध्ये जरी माझं शिक्षण नसेल जरी झालं तर या संस्थेतील अनेक विद्यार्थी हे माझ्या अतिशय जवळचे सहकारी आहेत, ते माझ्यासोबत काम करतात. त्यामुळे मला या कामाची निश्चितपणे जाणीव आहे आणि खूप मोठं आणि एक चांगलं कार्य, एक देशकार्य या संस्थेच्या माध्यमातून गेले सत्तावीस वर्ष डॉक्टर साहेब आपल्या मार्गदर्शनात हे घडीत आहे आणि खूप अभिमानाची ही गोष्ट आहे. निश्चितच आज हे कार्य असंच पुढे चालत राहू, वाढत राहू, गुरुजींचे विचार आणखी सर्वदूर जाऊ, त्यासाठी मी एक कार्यकर्ता म्हणून नेहमी तत्परतेनं आपल्या या विचारात, कार्यात स्वतःला होईल तेवढं झोकून काम करून देईल. मी या प्रसंगी आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला सांगतो. कारण नुकतीच माझी निवडणूक गेले दोन तीन महिने झाली पार पडले. भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना संघाचे अनेक माझे सहकारी आणि आजचे व्याख्याते बैस सर हे सुद्धा माझ्या संपर्कात आले आणि ऐकून फार त्यांचं मनोगत, त्यांचं बोलणं, त्यांच्याशी माझा जो संपर्क झाला त्यातनं मला अनेक पॉझिटिव्हिटी वाटल्या. खूप चांगलं कार्य हे संघ या ठिकाणी करतं. केवळ आपण दुरून काही गोष्टी पाहत असल्यामुळे आपल्याला काही गोष्टी कळत कळत नसतात, परंतु जवळून आल्यानंतर आणखीन त्या खूप चांगल्या वाटायला लागतात. आणि तेच आज मला बैसर आम्ही आतमध्ये बसलो असताना चर्चा होत असताना त्यांनी तेच सांगितलं की ज्यांच्याशी आमचा संपर्क होऊ शकत नाही त्यांच्या संपर्कात सर जातात आणि त्यांच्याशी चर्चा करतात आणि जे संघाचे विचार आहेत, जे आज गुरुजींचे विचार आहेत, ते निश्चितपणे आज पुढे नेण्याचं कार्य ते उत्तमरित्या ते करीत आहेत. आणि माझ्या सुद्धा खूप मोठा बदल या ठिकाणी निश्चितपणे झाला हे मी मान्य करतो. आणि निश्चितपणे यापुढेही जे काही मला आपल्या कार्याला पुढे नेण्यासाठी करता येईल ते माझ्या वतीने करेन. मला एक निवेदन देखील प्राप्त झाले. संघाची शिस्त मला फार आवडते, वेळेची कटिबद्धता.
त्यानंतर शिक्षण, त्यानंतर संस्कार, त्यानंतर राष्ट्राबद्दलचं प्रेम, अतिशय एवढं त्याचं तंतोतंत पालन करण्याचं माध्यम म्हणजे संघातून आणि त्या माध्यमातून ज्या शिक्षण संस्था आज उभ्या राहिल्या त्यांच्या माध्यमातून हे होतं. हे खरंच मला हे खा फार भारावून टाकणारं घडलं. त्याच्यामुळे मी माझ्याकडून काय करता येईल या संस्थेसाठी, शिक्षण संस्थेसाठी, तुम्ही लागलीच आतमध्ये चर्चा करत असताना मला कंपाऊंड वॉल त्याची माहिती मला मिळाली. मी माझ्या वतीनं या ठिकाणी साहेब कंपाऊंड वॉल जाहीर करतो की येत्या काळात या परिसरात एक कंपाऊंड वॉल माझ्या स्वतःच्या फंडातून मी देण्याचं या ठिकाणी कबूल करतो. आणि इतकंच नव्हे तर आणखी कुठे आपल्या संस्था असेल आणि त्या ठिकाणी माझा कुठे खालीचा वाटा असेल, माझं कुठे योगदान असेल, हे कार्यकर्ता म्हणून निश्चितपणे मी त्या ठिकाणी माझं देईन, हे मी या प्रसंगी आपल्याला सांगतो. स्वबोध हा आजचा जो विषय आहे तो अतिशय चांगला विषय घेऊन आजचा ही कार्यक्रम आज या ठिकाणी होत आणि बरेच श्रोते या ठिकाणी आपण ऐकत आहात. खूप आत्मपरीक्षण, अस्तित्वाचा शोध अशा बऱ्याच गहनतेचा विषय आपल्याला त्याबद्दल सर सांगतीलच. खूप चांगला विचार तो आहे आणि तो आपण जोपासला पाहिजे. आत्मपरीक्षण, स्वतःचा शोध, त्यासाठी ध्यान, साधना या गोष्टी निश्चितपणे लागतात, त्या केल्या पाहिजेत. खरंच मला येऊन खूप छान वाटलं, ऐकून खूप छान वाटलं. आपल्या सर्वांच्या परिसराबद्दल जे काही मला माहिती एवढ्या वेळात मिळते ऐकून खूप छान वाटलं. मला असाच येण्याचा योग यापुढेही येईल अशी मी अपेक्षा डॉक्टर साहेब आपण आपल्या संस्थेकडून मी करतो आणि आपल्याकडे माझी सेवा ही आपल्या संस्थेसाठी कायम राहील एवढ्या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपण मला बोलवलं त्याबद्दल मी आणि माझा मान सन्मान जो केला त्याबद्दल मी आपले आभार मानून थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.